नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे पालक पराठा. तर इथं बघा, आपण इथं पालकची अर्धी गड्डी घेतलेली, फक्त इथं आपण पानं पानं वापरले, त्याची पूर्ण देठ आपण इथं काढून घेतलीत आणि छान असा हा पालक आपण धुवून स्वच्छ एका चाळणीमध्ये ठेवलेला आहे. आपल्याला लागणार त्यासाठी एक वाटी इथं गव्हाचं पीठ घेतलंय, 4 चमचे बेसन पीठ घेतलंय. आपल्याला इथं तेल लागणार आहे. 4 ते 5 तिखट हिरव्या मिरच्या घेतल्यात, अर्धा इंच आले घेतले, 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतल्यात, 1 चमचा जिरं, 1 चमचा इथं पांढरे तीळ, अर्धा चमचा ओवा, पाव चमचा हिंग, चवीनुसार मीठ आणि इथं थोडंसं पाणी लागणार आहे आपल्याला.
तर इथं बघू शकता तुम्ही, आपण इथं गरम पाणी करायला ठेवलेलं आहे आणि गरम पाण्यामध्ये आपण पालक आहे तो आता टाकून देणार आहे. तर 2 ते 3 मिनिटं आपल्याला गरम पाण्यामधनं पालक काढून घ्यायचा आहे. व्यवस्थितपणे 2 ते 3 मिनिटं ह्याला आपण जर गरम पाण्यात ठेवला तर ह्याचा कलर पण टिकून राहतो. तर 2 ते 3 मिनिटं झालेत. आता चिमट्याच्या साहाय्याने आपण पालक आहे तो मिक्सरच्या छोट्या भांड्यात काढून घेतोय. पूर्ण पाणी नितळून घेतलं, मिक्सरच्या भांड्यामध्ये पालक काढून घेतलाय. आता त्यामध्ये टाकूया आपल्या तिखटाप्रमाणे आपण इथं मिरच्या टाकूया. तर मी इथं 3 तिखट मिरच्या आपण टाकलेल्या आहेत. त्यामध्ये टाकले आपण आलं, लसूण आणि 1 चमचा जिरं. तर इथं बघू शकता तुम्ही, आपण जे पालक घेतला होता तो आपण व्यवस्थित मिक्सरवरनं बारीक पेस्ट करून घेतली. इथं मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, त्यामध्ये आपण 4 चमचे इथं बेसन पीठ टाकलेले आहे. त्यानंतर पांढरे तीळ ते टाकलेत आपण. त्यानंतर ओवा आहे तो हातावर असा थोडा चोळून आपण टाकू, म्हणजे आपल्या पराठे चांगले टेस्टी लागतील. त्यानंतर ह्याच्यामध्ये हिंग पावडर टाकली आपण, चवीनुसार आता मीठ टाकूया आपण. आणि जी आपण पालकची पेस्ट केली ती आता पिठामध्ये आपण टाकून देतोय. आता पूर्ण आपण पालकची पेस्ट त्याच्यात टाकून दिलेली आहे पिठामध्ये. आता चमच्यानेच आपण हे पीठ आहे हे एकत्र पेस्टमध्ये मिक्स करूया. वरून थोडी आपण हिरवी कोथिंबीर छान टाकलेली आहे आणि मिक्सरच्या भांड्यात 3 ते 4 चमचे पाणी टाकून आपण इथं पिठामध्ये मिक्स करून घेऊया. सुरुवातीला इथं आपण अजिबात पाण्याचा वापर केलेला नाहीये. लागलं तर आपण थोडंफार पाणी याच्यात आपण टाकून पीठ मळून घेणार आहे. तर घट्टसर गोळा आपल्याला हा असा छान मळून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, मस्त असा घट्टसर गोळा आहे तो आपण इथं करून घेतलेला आहे. वरून थोडं तेल लावून पुन्हा एकदा ह्याला छान असं मळून घेऊया. जेवढं आपण पीठ छान मळू तेवढे आपले पराठे छान होणार आहेत. तर इथं बघू शकता मस्त घट्टसर गोळा आपण करून घेतलाय. आता एका डब्यात ठेवून झाकून ह्याला जवळजवळ अर्धा तास आपण ठेवूया. अर्ध्या तासानंतर आपण पराठे करायला घेतोय बघा. तर पीठ पुन्हा एकदा मळून आपण पराठ्याचे उंडे काढून घेऊया. तर इथं बघू शकता अगदी आपल्याला ज्या प्रमाणात जितका मोठा पराठा करायचा त्या प्रमाणात आपण हे गोळे तयार करून घेतले. तर इथं 6 गोळे तयार झालेले आहेत. तर पराठा लाटताना आपण मध्यम साईजचाच लाटून घेणार आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, आपण इथं पोळपाटावर न लाटता वरती कडाप्यावरच पराठा लाटून घेतोय. व्यवस्थित असा हा पराठा आपण छान असा मध्यम आकाराचा आणि व्यवस्थित जाडीचा असा पराठा लाटून घेणार आहे. जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही. तर पराठा लाटताना आपण इथं एक पोळी करून घेतली पहिल्यांदा, मध्ये तेल लावून घेतलंय. पराठा आपण 4 घडीचा इथं बनवतोय. तर आतून तेल लावून ह्याचा मस्त असा उंडा करून घेऊया. व्यवस्थित आता उंडा तयार करून घेतलेला आहे आपण आणि पुन्हा एकदा पराठा लाटायला घेतोय. आता एका साईडला आपण इथं पॅन तापायला ठेवलेलाच आहे. तर एवढ्याच आकाराचे पराठे ते आपण करून घेतोय आणि एवढ्या जाडीचे. तवा पण आपला इकडे तापलेला आहे. तव्यावर थोडं तेल टाकून पराठा आपण टाकून देऊया तव्यामध्ये. वरून पुन्हा एकदा ह्याला तेल सोडूया. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप, बटर काही वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. तर मी इथं तेल वापरलेलं आहे. तर दोन्ही साईडने व्यवस्थित तेल टाकून आपण पराठा भाजून घेणार आहे. तर इथं बघू शकता आपला पराठा येतो अगदी मंद आचेवर. तवा आपण पूर्ण तापून घेतला होता आणि नंतर गॅस कमी करून आपण त्याच्यावर हा पराठा लाटून घेतोय. तर इथं बघू शकता दोन्ही साईडने व्यवस्थितपणे आपला पराठा येतो आपण भाजून घेतोय. तर मस्त असा दोन्ही साईडने आपला पराठा बघा पदर सोडायला लागलेला आहे.
तर इथं बघू शकता आपला पराठा मस्त खरपूस असा तयार झालेला आहे. अगदी मंद आचेवर भाजल्यामुळं आतून मस्त झालेला आहे तो. आता दुसऱ्या पद्धतीचा पराठा आपण करतोय. आता इथं बघू शकता पूर्णासारखी वाटी भरून करून घेतोय आपण. पिठाची एक वाटी तयार करून मध्ये तेल लावून घेऊया सगळीकडनं व्यवस्थित. त्यानंतर पेढ्याच्या आकाराची गोळी घेऊन पुन्हा ती तेलात बुडवून कोरड्या पिठात घोळवून तिला आपण पुन्हा या पुरणासारखी आपण ह्या वाटीमध्ये भरणार आहे. तर इथं बघू शकता जसं काही पुरणाची पोळी करतो त्याच पद्धतीने आपण हा पराठा लाटायला घेतोय. तर कोरड्या पिठात घोळवून आपण आणि पराठा लाटायला घेतलाय. तर मस्त हळूवारपणे, जास्त दाब द्यायचा नाही, म्हणजे आपला पराठा चांगला खुसखुशीत आणि एकदम असा मधी मोकळा होतो. तेल सोडून आपण पराठा तव्यात टाकून देऊया. तर मंद आचेवर असा आपण पराठा हा ठेवलेला आहे आणि वरून तेल सोडूया. पलटी करून घेऊया आता. ते इथं बघू शकता खालच्या साईडने पण बऱ्यापैकी आता इथं भाजलेला आहे. गॅस आपण कमी ठेवल्यामुळे जरा हळूवारपणे आपली प्रोसेस होतीये. छान असा पराठा आतपर्यंत झाला पाहिजे आपला, तरच चवीला चांगला लागणार आहे. तर इथं बघू शकता दोन्ही बाजूने तेल टाकून आपण हा पराठा आहे तो भाजून घेतोय. बघू शकता मस्त असा गुबगुबीत आपला पराठा झालेला आहे. छान असा गुबगुबीत आपला पराठा झालेला आहे. दोन्ही बाजूने व्यवस्थित आपण हा पराठा भाजून घेऊया. पराठा भाजताना कुठलीच घाई करायची नाही, व्यवस्थित पराठा आपल्याला भाजायचा आहे, तरच पराठा आपला चवीला छान लागतो. तर इथे बघू शकता पराठा आपला आता जवळजवळ भाजून झालेला आहे. मस्त वरण असा खरपूस असा भाजलेला आहे. तर इथे बघू शकता आपला पराठा किती सुंदर झालेला आहे. तर असे दोन प्रकारचे पराठे आपण इथं आज बनवलेले आहेत. मस्त पराठे झालेले आहेत बघा.
मस्त असे आपले पराठे झालेत. पांढरे तीळ टाकल्यामुळे ह्याच्यात खूप शोभून दिसत आहेत हिरव्या कलरवर. आणि पराठा येतो तुम्हाला मी एक खोलून दाखवते कसं झालेला आहे आपला. ते इथं बघू शकता, मस्त आपला पराठा फुगलाय की नाही, अगदी आतपर्यंत असा छान फुगल्यामुळे मस्त असं झालेलं आहे. दोन्ही पराठे आपले सुंदर झालेले आहेत. तर आता ह्याच्यासोबत आपण इथं सॉस घेतलेला आहे. तुम्ही दह्यासोबत किंवा तुम्ही अगदी सेपरेटली चटणी पण बनवू शकता ह्याला. तर इथं बघू शकता तुम्ही, मस्त आपले पराठे गुबगुबीत असे तयार झालेत. अगदी लहानांना मोठ्यांना दोन्हींना हे पराठे खूप आवडतील असे हे पराठे झालेले. तुम्ही हे डब्यात पण देऊ शकता. अगदी दिवसभर असे मस्त राहतात, बिलकुल असे गिचगिचे होत नाहीत आणि चवीला असे खूप छान पराठे झालेले. तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.